अत्याचारच झालाय ना, तिचीच काहीतरी चूक असेल म्हणूनच तिच्यासोबत असं घडलं. काय गरज होती ना एकटीने बाहेर पडायची. बरं पडली तर पडली, भल्या पहाटे पडली, तिला अक्कल नको का? एकटीने एवढ्या पहाटे बाहेर जाऊ नये, कोणाशी बोलू नये, कोणाचं ऐकू नये, कळायला नको? पण ती कसली ऐकतीये? नाही बरोबर आहे, चूक तिचीच आहे. तिला कुठं वाटलं होतं की बाहेर काही लांडगे तिच्या शरीराचे लचके तोडायला टपून बसलेत. ताई या भावनेवर तिचा फार विश्वास. अनोळखी आहे म्हणून काय झालं, पण तो आपल्याला ताई म्हणतोय आणि काय माहीत तो जे सांगतोय ते बरोबर पण असेल. वाटलं असेल ना असं तिला. नाही बरोबर आहे, तिचं हे वाटून घेणं पण चूकच. म्हणजे बघा ना, जिथं जन्मदाता बापच आपल्या पोटच्या पोरीवरती अत्याचार करायला धजावत नाही, तिथं कोणाच्या तरी ताई म्हणण्याचं काय, नाही का? आता आपण रोज कोणाचं ना कोणाचं तरी ऐकतोच की. एखाद्या अनोळखी ठिकाणी जायचं असेल तर कोणाला तरी वाट विचारतोच की, कुठल्या दिशेने जाऊ बाबा. त्यावर संबंधित व्यक्तीनं सांगितली एखादी वाट तर जातोच की त्या वाटेनं. हा, वाटती थोडी भीती, येतं थोडं दडपण, जाऊ का नको, गेले तर काय होईल, नाही गेले तर काय होईल, वाटतं असं. पण पुन्हा तेच, जायचं काय थांबवतो का आपण? नाही ना. पण ती गेली. हा, चूकच झाली तिची. एसटीचे दिवे बंद होते, शिवशाही होती ना ती. आता शिवाजी महाराजांचं नाव दिलेल्या बसमध्ये किंवा महाराजांच्या विचारांनी चालणाऱ्या या महाराष्ट्रात असं काही तिच्यासोबत घडू शकतं असं तिच्या मनालाही शिवलं नसेल. तरीही थोडी भीती होती म्हणून तिने विचारलं, एसटीचे दिवे का बंद आहेत? रात्रीची वेळ आहे ना, प्रवासी झोपलेत असं तो म्हणाला. हा, चूकच होती ती, तेवढं तरी कळायला हवं होतं तिला. ती वेडी बसमध्ये चढली, मागून तो पटकन आत चढला आणि काही कळायच्या आत त्यानं दार लावलं आणि तिच्यावर अतिप्रसंग केला. मग काय झालं? अतिप्रसंगच झालाय ना, ओरडायला पाहिजे होतं तिनं. तिथंही चुकलीच ती. काय म्हणालात? ओरडायचा त्राण राहिला नव्हता म्हणजे काय? फक्त अत्याचार तर झालाय ना, एवढं काय त्यात? रोज असे कित्येक अत्याचार होत असतात, कितीतरी पोरींच्या शरीराचे लचके ते लांडगे काढत असतात. जाऊ दे, तू नको लक्ष देऊ, ती कुठं तुझी बहीण आहे किंवा आई. जा जा, तू तुझं काम कर. आणि जर नसेलच काम तर आहेच की तू कमेंटमध्ये तुझं ज्ञान पाझळायला. हो, पण उगाच कोणी घेत नाही ना करून अत्याचार. हौस नसते कुणाला 70-80 वजनाच्या कुणा नराधमाला आपल्या संमतीशिवाय शरीरासोबत खेळू देणं.
जिच्यावर बेततं ना तिलाच कळतं ते. पण तरी आपल्याला काय तिचं, जाऊ दे, चूक तिचीच आहे. तीच गेली असेल स्वतःहून, मान्य आहे, गेली ती स्वतःहून. पण ताई म्हणून एक राक्षस आपल्याच आजूबाजूला फिरतोय हे कुठं ठाऊक होतं तिला. जाऊ दे बाबा, आपल्याला काय, बरोबर आहे. आपल्याला तर तो नराधम कुठल्या जातीचा यातच मोठा रस ना. अहो त्यानं काय केलंय, तिच्यासोबत काय घडलंय यापेक्षा आम्ही एका स्पेसिफिक जातीला कसं शिव्या घालू शकतो यात आपल्याला आनंद आहे. आता बघा ना, तुमच्या आमच्यापैकी एकाला असं वाटतंय की गुन्हा कोणताही असू देत, तो सिद्ध व्हायच्या आधीच त्याला गुन्हेगार ठरवून मुलाचा फोटो मात्र प्रसारमाध्यमांमध्ये लगेच दाखवतात. मुलगी लगेच पीडित ठरते म्हणून तिचं नाव आणि गाव गुप्त राखलं जातं. म्हणजे मुलाला जसं कायद्यात काहीच अधिकार नाहीत, त्याचं नाव होऊ देत बदनाम असं त्याला वाटतंय. अहो पण एका सराईत गुन्हेगारासाठी कसली आली आहे बदनामी? <laughs> किती सहज आपण एका मुलीला तिच्यावरच होणाऱ्या अत्याचारात जबाबदार ठरवतो ना. मेणबत्त्या पेटवून मोर्चे काढतो, मोठमोठे राजकारणी मंडळी मग आंदोलन करायला, तोडफोड करायला सरसावून येतात. काय झालंय यापेक्षा त्यांच्यातली त्यांच्यातच एकमेकांची जिरवण्यात धन्यता मानतात. काल पण आले होते ना आपले गृहमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार आणि इतर नेते मंडळी. त्यात चित्रा वाघ यांनी देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले. हो ताई, 60 पेक्षा जास्त तास उलटून गेलेत तरी तो नराधम सापडत नाहीये, आभार कसले मानताय? असो, हे नेहमीच आहे, अगदी त्या अत्याचारांसारखं. आता सगळ्यांच्याच तोंडी एकच, न्यायासाठी मोर्चे काढू, आंदोलने करू. त्यानं काय होतं माहीत नाही, पण त्या नराधमांची विकृती काही बदलत नाही एवढं मात्र नक्की आहे. यात काही मुलींच्या कपड्यांवरती बोट ठेवतात. बरं चला, एका पॉइंटला मान्य सुद्धा केलं, पण मग बदलापूरमध्ये ज्या 4 आणि 5 वर्षांच्या चिमुकल्यांबरोबर जे झालं त्यात कोणाला बरं जबाबदार ठरवायचं? पण चूक तिचीच आहे. 4 वर्षांची काय आणि 26 वर्षांची काय. हा, आता सगळीच माणसं उठसूट अत्याचार करतात असं अजिबातच नाही बरं का. पण समजा केला अत्याचार तर काय बिघडतं असं वाटणारी सो कॉल्ड माणसं सुद्धा आपल्या समाजात आहेत की. अत्याचार केला तर आपलं कोण काय वाकडं करू शकत नाही असं बऱ्यापैकी संख्येनं असलेल्यांना वाटतं की. पोलीस दंडू कापटत फिरतात, जात धर्म राजकीय दबाव पडला तर कुठे काय होतं, नाहीतर आहेच हे लांडगे परत मोकाट सुटायला मोकळे. एक बाई किंवा स्त्री ही फक्त उपभोग घेण्याची वस्तू आहे, तिची जागा फक्त खालच्या पायरीवर आहे, ही आपली मानसिकता अजून आहेच की. आणि या असल्या मानसिकतेमुळेच तर या विकृतांना खतपाणी मिळतं. पण काहीही असो, चूक मात्र तिचीच आहे. बाई, तुझ्यावर अत्याचार झालाय, तू बाहेर पडू नको, कोणाला तुझं तोंड तर दाखवूच नको, असंही तिच्या घरातले तिला म्हणायला कचरत नाहीत. काय लग्न?
हो, लग्नाचा तर विषयच सोडा. तू एक अत्याचार पीडित आहेस. तुला मी कसं स्वीकारू? नको रे बाबा नसती पीडा. तू बघ तुझं तुझं, माझ्याकडे येऊ पण नको. आमच्या खानदानाला आजवर कुणी एवढा नखा एवढा पण डाग लागला नाही. गावात आम्हाला मान आहे. तुझ्या जीवापेक्षा, तुझ्या भावनांपेक्षा, तुझ्या इज्जतीपेक्षा आमच्या घरादाराची इज्जत महत्वाची आहे. तुला घरी आणली म्हणून लोकांनी आमच्या उमऱ्याला शिवणं बंद केलं तर? पण तुला गरजच काय होती घर सोडून बाहेर जाऊन राहण्याची, पुरुषासारखं MNC फिमेन्सीत काम करण्याची? इज्जतीपेक्षा काम मोठं आहे का? तू घराबाहेर पडलीस ही तुझीच चूक झाली आहे. आणि सगळ्यात मोठी चूक माहितीये तू काय केलीयस? तू बाई म्हणून जन्माला आलीयस. आणि म्हणून लोक म्हणतायत ते बरोबर आहे. काल पण सगळी चूक तिचीच होती.